मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. तर चला, आज आहे भोगी, तर भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची सुरुवात करत आहे. आत्ता सकाळचे वाजलेले आहेत नऊ. तर चला, आमच्या तर आज अजून आंघोळच चाललेल्या आहे. तर सुट्टी असली म्हणजे तसंच असतं मुलांना. तर माझी तर झालेलं आहे आवरून, बाकी सगळी कामं होतच आलेली आहेत. तर पुढे काय काय सगळं होणार आहे आणि मस्त अशी भोगीची भाजी बनवणार आहे मी. मार्केटमधून काल जाऊन आले, ते घेऊन आली होती भाज्या वगैरे सगळं. तर आता पुढे ते प्रोसेस करणार आहे मी. तर चला बघूया पुढची कशी कामं होतात, तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. हे बघा, इथे सगळी मी भोगीच्या भाजीची तयारी करून घेतलेली आहे. इथे हिरवी मिरची, टोमॅटो, शेंगदाणे भिजत घातले आहे. तुम्ही ओले शेंगा भेटल्या तर त्यासुद्धा घेऊ शकता. इथे बोरं घेतलेले आहेत आणि इथे ही पेस्ट बनवायची आहे, अद्रक लसूण आणि हिरवी मिरची. आणि इथे या भाज्या घेऊन घेतल्या. तुमच्या जवळ ज्या भाज्या अवेलेबल असेल ना त्या तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला जर सगळ्या भाज्या भेटल्या तरीही चालेल. तर ही बघ पाकडी पापडी जी असते ना तिचे खूप सारे प्रकार येतात. आणि जी घेवड्याच्या शेंगा असतात आपल्या, तिलाही पापडीच म्हणतात कोणी कोणी. तर ही पापडीचे दाणे काढतात फक्त. तर ही अशा प्रकारची पापडी मी इथे घेतलेली आहे. हिचे दाणे काढून घेतलेले आहेत. आणि ही जी पापडी घेतलेली आहे मोठी, जी आपण वाल पापडी म्हणतो, तर ती सुद्धा घेतलेली आहे. तिचेही काढून घेतले, पण त्याच्यातल्या बिया मी जरा साईडला करून घेतलेल्या आहेत. ते दाणे आपल्याला सगळे दाणे दाणे शिजवून घ्यायचे. हे ओले चणे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर वाटाणे घेतलेले आहेत. इथे चवळी आहे, इथे गाजर आहे, फ्लावर आहे, इथे पालक घेतला आहे. तुम्हाला आंबट चुका महाराष्ट्रात भेटतो तर तो तुम्ही घेऊ शकता. इथे वांगे कट करून घेतले आहेत आणि खाली बटाटेसुद्धा आहेत, कारण पाण्यात टाकून घेतले काळे नको व्हायसाठी बा. आणि ह्या अशा प्रकारे माझ्याजवळ ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या मी घेतल्या. तुम्ही इथे ड्रमस्टिक वगैरे पण घेऊ शकता आणि ऊस भेटला तर ऊससुद्धा नक्की घ्या. तर अशा पद्धतीने मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आता मी भाजी बनवून घेते. तर चला बघूया सगळी प्रोसेस कशी होते, काय काय बनवते मी. तर चला मग सगळे तयारी आधी करून घेतली. असं प्रिपरेशन केलं ना तर करायला सोपं पडतं. त्याच्यानंतर इथे थोडे शेंगदाणे वगैरे भाजून घेत आहे मी. तर हे बघा, तव्यामध्ये टाकले होते पण ते मावत नव्हते म्हणून मी इथे कढईत टाकले आणि तीळही भाजून घेत आहे थोडीशी.
कारण हे बघा थोडं जास्तच क भाजून घेते मी, कारण असं काम करता करता आहे ना कधी पण आपल्याला जर काही म्हणजे ठेवायचं असेल, महिन्याची जी तयारी असते किंवा हप्त्याची, तुम्ही अशा प्रकारे करून ठेवत जा. हे पहा शेंगदाण्याची पावडर बनवून घेतली, तर आता हे एक महिनाभर चालून जाईल. आणि हे आत्ताच्यासाठी वाटण काढून घेतलं आहे आणि तीळसुद्धा मी वाटून ठेवली, कारण ती केव्हाही कामातील कोणत्याही रेसिपीला म्हणा, काही आपण वस्तू बनवतो तेव्हा ते आपल्याला कामात येते. तर अशाच कामामध्ये आपण ते काम करून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा टाईम आपला वाचून जातो की हे आता करणारच आहो पेस्ट आपण, तर एक्स्ट्रा पेस्ट जास्त करून ठेवायची आणि ठेवून द्यायची, पावडर म्हणा पेस्ट म्हणा मसाल्याची. तर आता इथे कुकरमध्ये शिजवण्यासाठी मी इथे सगळे भाज्या ज्या कट केल्या होत्या, जे दाणे असतात ना आपण भोगीच्या भाजीसाठी यूज करतो, पापडीचे दाणे, तुवेरचे दाणे, वाटाणे, असं सगळं कडक असतं, तर त्याची व्हिसल घेऊन घेतलेली आहे मी इथे. दोन ते तीन दोन व्हिसलमध्ये अगदी मस्त असे होऊन जातात, जास्त नका घेऊ, एक किंवा दोनच घ्या तुम्ही. आणि त्याच्यात बटाटेसुद्धा मी काप करून मोठे मोठे टाकून दिले. हे सगळं आता दोन व्हिसल घेऊन घेतल्या मी इथे आणि ते आहेत बाजूला, गॅस बंद वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर इथे भाकर बनवून घेत आहे मी. आजच्या दिवशी भोगीच्या दिवशी भाकर वगैरे बनवली जाते, कारण ते गरम असतं आणि मिक्स भाजी अशी गरम असते, कारण शरीरासाठी आपल्याला गरम पदार्थ हवे असतात ह्या दिवशी, त्याच्यासाठी ह्या ऋतूमध्ये, कारण थंडीचे दिवस असतात, पण ह्यावेळेस तर काही इतकी थंडी नाही आहे, पण ते असं म्हण लावलेली आहे, आधी तसं असायचं वातावरण, पण आपण जी परंपरा आहे ते तर आपण ते नेहमी करतच असतो. तर भाकर बनवून घेतली आहे मस्त अशी तीळ लावून, हे बघा छान अशी भाजून घेतली आणि भाकरी वगैरे बनवून घेतल्या, ते झालेलं आहे. आणि भाजीचे दाणे वगैरे शिजवून घेतले, तेही छान झालेले आहेत. आणि जे शिजवलं नव्हतं त्या वस्तू मी इथे स्वच्छ भाज्या कट केलेल्या धुवून घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी पापडी वगैरे टाकून घ्यायची. शेंगदाणे भिजतच घातले होते मी, कारण तुमच्या जवळजवळ ओल्या शेंगा वगैरे भेटत असतील, गावाकडे असल्यावर सगळंच आपल्याला इझिली भेटतं. आणि ज्या ज्या भाज्या होत्या तेवढ्याच मी इथे घेतलेल्या आहे, तुम्ही जास्त कमी तुमच्या आवडीनुसार करू शकता, ज्या आवडत असेल त्याही घेऊ शकता तुम्ही. पण भोगीत ज्या यूज केल्या जातात बाकी त्या सगळ्या आहेत माझ्या, दोन तीनच वस्तू कमी होत्या फक्त बाकीच्या. तर गाजर आणि बाकीचे गाजरसुद्धा मी मोठे कट केलेले, ते सुद्धा कुकरमध्ये एक वे विसल ते दाण्यांसोबत घेऊन घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे पापडी टाकून घेतलेली आहे, मग फ्लावर होती आणि बटाटे, त्याच्यानंतर वांग्याची काप वगैरे होते तर ते मी नंतर टाकून घेतले. त्यांनी बोरं पण टाकून घेत आहे याच्यामध्येच, छान असे शिजून गेले आणि बोरांचासुद्धा टेस्ट भाजीमध्ये उतरतो. तर वर पाणी टाकायचं ताटामध्ये आणि थोडंसं नॉर्मल अगदी मीठ टाकलं होतं, तर ते शिजवून घेतलं आहे, लगेच शिजून जातात मग ते मीडियम फ्लेमवर. त्याच्यानंतर जे वाटण वाटून घेतलं आहे हे शेंगदाण्याचं आहे, आधी शेंगदाण्याचं टाकून घेते थोडंसं, कारण त्याच्यामध्ये मी अद्रक आणि लसूण वाटून घेतला होता त्या पावडरमध्ये वेगळं थोडंसं, मग ते आधी टाकलं कारण ते नरम होईल, थोडा ओलापणा असा गोळा झाला होता त्याच्यासाठी. नंतर थोडीशी तीळ वाटून घेतली होती, तीसुद्धा घेतली दोन तीन चमचे.
तिळीची पावडर तीसुद्धा टाकून घेतली आहे, मिक्स केलेली आहे. आणि याच्यातच मी इथे आता टोमॅटोसोबत गुळाचा खडा वगैरे क कट करून ठेवलेलं होतं, ते मिक्स करून ते टाकून दिलेलं आहे. आणि जे आता डेली रुटीनमध्ये आपल्याला जे मसाले आपण यूज करतो ते टाकून घ्यायचे. लाल मिरची पावडर टाकायची, तुम्ही हिरव्या वाटणाची सुद्धा बनवू शकता, ती सुद्धा छान लागते. तर मी इथे लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे एक दीड चमचा, तुम्ही किती खाता त्यानुसार घ्या. आणि एक दीड चमचा इथे गरम मसाला, थोडीशी हळद आणि जे ताटावर आपण पाणी ठेवतो ना ते छान गरम होऊन जातं, तेच पाणी इथे टाकून घ्यायचं, कारण जास्त ग्रेव्ही तर मी करणार नाही आहे, अगदी थोडीशीच करणार आहे. तर ह्या ज्या भाज्या ज्या शिजवलेल्या नव्हत्या त्या छान अशा पहिले शिजवून घ्यायच्या आणि कुकरमधल्या ज्या भाज्या असतात ना त्या लास्टमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. हे बघा आता गाळणीत गाळून ठेवलेल्या होत्या ना, मग मी त्या आता टाकून घेतल्या आहेत. थोडीशी त्याच्या आधी पालक टाकली मी तिथे. तुम्ही आपल्याला फळं भाज्या घ्यायच्या असतात, इथे कंद भाज्या घ्याय घ्यायच्या असतात, मग त्याच्यानंतर पालेभाज्याही टाकायच्या असतात. खूप काय काय असतं या भाजींमध्ये, तर तुम्ही त्यानुसारच तुमच्या घरात किती लागणार आहे त्यानुसारच थोडे थोडे घ्यायचं, अगदी थोडे थोडं करून खूप जमा होऊन जातं ते. अशा पद्धतीने मी इथे छान अशी भाजी बनवून घेतली आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे याच्यामध्ये. फक्त आता कोथिंबीर वगैरे टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकेल याच्यामध्ये, आपल्याला ग्रेव्ही किती हवी त्यानुसार.
मस्त अशी भाजी झालेली आहे, हे बघू शकताय तुम्ही. आणि छान शिजली पण आहे ती, त्याच्यासाठीच आधी विसल घेऊन घ्यायच्या दाण्यांच्या. तर हे बघा अगदी मस्त झाली. आता गॅस बंद करते मी. अगदी थोडासा नॉर्मल आपल्याला हा सार ठेवला आहे फक्त भाजीचा, जास्त नाही करायचा, नाही तर तुम्ही अगदी सुकीसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने आज मी छान अशी भोगीची भाजी बनवली. तर आता भाजी तर झालेली आहे. हे बघा भाजी बनवून तयार आहे आणि हा आजचा मेनू आहे भोगीची भाजी स्पेशल. इथे सॅलड आहे आणि इथे भाकर बनवून घेतलेली आहे. भाकर ही अगदी मस्त अशी झालेली आहे. तर चला आता इथे देवाचा नैवेद्य वगैरे दाखवून घेतो. स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे.
त्याच्यानंतर इथे देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेत आहे मी. आपण नैवेद्य दाखवताना जो मंत्र म्हणायचा असतो तो म्हणायचा. नैवेद्य कधी पण खाली नाही ठेवायचं, पाट ठेवायचा आणि त्याच्यावर ठेवायचं. कधी राहिलं न कळत माझ्याकडूनही राहतं, कधी कधी खालीच ठेवलं जातं. घरातलं कोणीही मेंबर ठेवेल तर त्यांच्याही लक्षात नसतं, तेही कधी कधी खाली ठेवतात. आपण स्वतः असलं तर मग लक्ष देऊन करते.
बघा नैवेद्य वगैरे दाखवून झालं, आता स्वयंपाकही रेडी झालेला आहे आणि सगळी कामं झाली. चला तर आता जेवणाची तयारी करून घेतो, मग भेटू आपण सगळे.
आता इथे जेवणं खावणं सगळं आवरून झालेलं आहे. त्याच्यानंतर पलकने रांगोळी वगैरे काढून घेतली, बघितलंच तुम्ही. तर त्याच्यानंतर मी इथे लाडू बनवायचे बाकी होते. चिक्की वगैरे काही बनवली नाही, काही कोणी खात नाही जास्त, त्याच्यामुळे मग म्हटलं छान लाडू बनवूया. तर ते कडक लाडू होतात, तेही कोणी खात नाही, मग म्हटलं वेगळ्या पद्धतीने बनवूया जरा. फक्त आता इथे तीळ वगैरे भाजून घेत आहे. अर्धा किलो तीळ घेतलेली आहे. मस्त अशी भाजून घ्यायची. जेव्हा ती अशी आवाज येतो तिचा तडतड उडते ती, तर समजायचं की आपली तीळ भाजली गेलेली आहे थोडा वेळ मस्त. आणि खरपूस असे थोडेसे एक अर्धी वा एक वाटी शेंगदाणे पण वाटून घेतले मी इथे छान असे. एकदम म्हणजे एकदम बारीक पण नाही करायचं आणि एकदम जाड पण नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं. मीडियम ठेवल्यावर त्याचे लाडू छान बनतात. आणि गूळ इथे मी आता कट करून घेतलेला आहे एका डिशमध्ये, किंवा तुम्ही पावडरही घेऊ शकता गुळाची. तर अशा पद्धतीने लाडू गॅस गॅसचा उपयोगच नाही होत, फक्त भाजण्यासाठी होतो. पाक वगैरे बनवायची तुम्हाला गरजच नाही आहे. तर अशा पद्धतीने मी इथे छान मस्त लाडू बांधून घेणार आहे आता. तर हे बघा सगळे पावडर वगैरे बनवून घेतले आहे. शेंगदाण्याची सुद्धा मिक्स करून घेतली तिळीच्या याच्यामध्ये. दोघी पावडर बनवून गूळ कापून ठेवला होता, तर गूळ मिक्स करून घेतला आहे. अर्धा किलो तीळ घेतले आहे आणि वाटीभर शेंगदाणे, त्याच्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे मी. इथे अर्धा किलोला थोडा कमी होता. तर तुम्ही किती गोड खाता त्यानुसार गूळ घ्यायचा आहे. तर चांगल्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, ते चोळून घ्यायचं खूप, म्हणजे तो गूळ नरमच होता. ह्या दिवसात सगळीकडे फ्रेश असा गूळ भेटतो, छोटे छोटे मुटके भेटतात बघा गुळाचे, तेच सगळीकडे भेटतं आणि तो ताजाच असतो. तर त्याच्यामुळे तो लगेच मॅश झाला, हाताने सगळं चुरून घेतलं. मग आता परत आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एक ते दोन वेळा असं फिरवून घ्यायचं मिक्सरला, जास्त नाही फिरवायचं, म्हणजे गूळ पूर्ण त्या पावडरमध्ये मॅश झाला पाहिजे. गूळ आणि ते दोघं एकत्र होऊन जातात, इतकं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि ताटात काढून घेतलेलं आहे मी ते सगळं. आणि इथे वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडर छान असा फ्लेवर येतो लाडूला, मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. हे बघा पाक न बनवता अगदी मस्त असे सगळेजण घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हातारे लोकंसुद्धा हे लाडू खातील असे छान लाडू तयार होतात. तर अशा पद्धतीने मी लाडू बनवून घेतलेले आहेत. हे बघा त्याला छान असं तिळाचं आणि शेंगदाण्याचं त्यांनाच तेल सुटतं, गुळही नरम असतो, तर गुळाचंही थोडंफार पाणी होतं, म्हणून ते मिक्सरच्या भांड्यात फिरवले की छान असे लाडू तयार होतात. हे बघा अशा पद्धतीने गोल गोल तेव्हाच तयार होतात, त्याला तुम्ही तेल तूप काहीही लागत नाही, अगदी मस्त असे लाडू वळून तयार होतात आपले.
अगदी छान असे लाडू मी इथे एकदम नरम आहेत आणि हेच सगळ्यांना आवडतात, मग हेच लाडू मी इथे बनवून घेतलेले आहेत. बनवून तयार आहे. हे बघा अगदी मस्त आणि एकदम सॉफ्ट. हे बघा असे लाडू तुम्ही बनवू शकता, खूप मस्त लागतात खाण्यासाठी. आपण ते तर नेहमी बनवतोच, पण अशा पद्धतीने बनवले ना तर खूप मस्त टेस्टी असे लाडू होतील. लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे बघा मस्त असे तयार झाले. तर अशाच पद्धतीने खातात, जे कडक आपण नेहमी बनवतो ना त्याच्यापेक्षा वेगळे बनवलेले आहे, तरच मग आता सगळेजण खातील. मग चिक्की वगैरे काही बनवली नाही, फक्त एवढंच बनवलेलं आहे. आणि बाकी आहे मग ममऱ्याचे लाडू वगैरे तसं आहे आणि शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा आहे. तर बघू ते संपल्यावर मगच बनवेल, कारण कोणीही जास्त खात नाही त्याच्यामुळे. तर चला बघूया पुढचं काय होतं. टेरेसवर मी नेते थोडंसं तुम्हाला दाखवते इथे पतंग वगैरे कशी उडवली जाते ते. तर चला आता वर रेडी होऊन मग जात आहे मी. सगळेजण सकाळपासून पतंग उडवतात. ते ही रांगोळी बघा कशी काढलेली आहे, तुम्हाला आवडली की नाही सांगा. आमच्या पलकने रांगोळी काढली आहे, अगदी मस्त दिसते, खूप छान अशी उठून दिसते रांगोळी. तर ह्या पद्धतीने आजची रांगोळी आहे मकर संक्रांतीची स्पेशल.
यश इथे वर पतंग उडवतोय.
हे बघा
कौन बेचारी <laughs> ये लड़की बेचारी है. <laughs> पतंग नहीं उड़ाई आरव, किसने किसने उड़ाई?
मैंने सबने मिलकर एक साथ उड़ाई.
हाँ, हमारी बिल्डिंग के सब बच्चे पतंग उड़ा रहे हैं अभी. यश सुद्धा पतंग उडवतोय. हे बघा दुपारी तो सकाळपासून वर आलेला आहे, तर पतंग उडवतोय. तर सगळीकडे पतंग दिसतील तुम्हाला. हे बघा गाण्यांचा आवाजही येतोय.
बघितलंच तुम्ही, आता इथे साडेचार ते पाच वाजत आलेले आहेत, तरी सगळेजण वरच आहेत अजून सकाळपासून वर आले आहेत पतंग उडवायला. मला पण थोडं जमलंच नाही आज यायचं, नाही तर सगळेजण येतात आणि आजच्याच दिवशी सगळेजण इथे पतंग उडवण्याचा प्रोग्राम करून घेत आहेत.
हाय.
तर बघू शकताय तुम्ही, ऊनही आहे अजूनपर्यंत थोडंफार आणि आता ऊन कमी व्हायला येईल. आणि सगळीकडे इतकी रेलचेल आणि इतक्या पतंगी आहेत, सगळीकडे स्पीकरांचा आवाज आणि इतकी गर्दी. पूर्ण एक एक टेरेसवर तुम्ही बघा बिल्डिंगींच्या सगळीकडे गर्दी आहे आणि सगळे याच्यावर चालतो. आमच्या इथे बरंही यावेळेस स्पीकर्स नव्हता लावलेला म्हणून बरं आहे. तर हे बघा सगळीकडे इतकी गर्दी आहे, सगळ्या टेरेसवरून पतंगी इतक्या तर उडताय ना वर, खूपच. तर मज्जा येते असंही बघण्यासाठी. तर हे बघा यशची पतंग आहे ही, छान अशी गेली आहे वर. पुष्कळ त्याने कापल्या पण आणि कटून जर आली ना तर पकडायला पळतच सुट.
काय <laughs> अटक गई कहा? अरे
ओए किट्टू क्या ना कौन है? अरे पर उस साइड जा नहीं रही ना पतंगा, मुंह देख टेढ़ा.
हे बघा आता संध्याकाळ झालेली आहे, खूप गर्दी जमली आहे ह्या टेरेसवर सुद्धा आणि तिकडे सुद्धा. तर सगळेजण पतंग वगैरे उडवत आहेत. तर हे बघा पतंग कापूनही पडत आहे ती बघा पतंग पडली आणि ह्या पडलेले पतंग सुद्धा उचलायला जातात. हे खूप सगळीकडे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा ह्या साईडला टेरेस आहे आणि त्या साईडने सुद्धा आहे, तिकडूनही जाते. हे बघा मस्त अशी संध्याकाळ झालेली आहे. आता अंधार पडायला तुम्ही सण बघू शकता मावळताना. तर आता छान असं सण मावळतोय, खूप मस्त असं ऑरेंज ऑरेंज सगळीकडे दिसत होतं. छान वातावरण झालेलं आहे आणि खूप साऱ्या पतंगींचा आवाज आणि सगळेजण पतंग वगैरे उडवतात ते. तर बघायला खूप भारी वाटतंय. आम्हीही पतंग उडवतो तसं तर पूर्ण दिवस.
अरे कल मैं नहीं रहूंगी. हाँ, कल मैं नहीं रहूंगी.
स्कूल सुट्टी नाही आहे आता. इथे हे लाईटाचे कंदील वगैरे वर सोडता, अंधार झालेला आहे तुम्ही बघू शकता. आणि हे खूप सारे आता इथे दिसतील तुम्हाला. तर आता आम्ही सुद्धा थोड्या वेळात खाली उतरू. तर आजच्या दिवसभराचं हे असं रुटीन होतं आमचं आणि म्हणजे माझंही. तर अशी सगळी धावपळ असते सणासुदीच्या दिवशी. आणि हे पतंग उडवायचं असेल तर यशची वेगळी धावपळ असते की वर जायचं टेरेसवर पतंग उडवण्यासाठी. तर चला आजचा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी कमेंटसुद्धा जरूर करा तुम्हाला कसं वाटलं.